मित्रांनो, नुसतं रामराम म्हणून काय फायदा नाही. आता रामाचे आचार विचार थोडं आपल्या आचरणात आणणं फार गरजेचं आहे. थोड्या मर्यादा आपल्याला माहीत पाहिजेत, आपल्या लिमिट्स, आपल्यावर कोणतर धाक देणार पाहिजे किंवा आपणही कुणाच्या तर धाकात राहिलं पाहिजे. तसा धाक आपण निर्माण केला पाहिजे. आज ज्यावेळेस 3.5 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार होतो त्यावेळेस आपण काय म्हणतो? फक्त फाशीची शिक्षाच झाली पाहिजे का? खरं तर मला वाटतं की पहिले त्याचे पाय, हात पाय मोडून टाका, तोडा नाही, मोडून टाका, पिरगळून टाका आणि मग त्याला नेऊन पोलीस स्टेशनला तिकडं फाशी द्या ना, गळा आवळून मारा तिकडं. अतिशय नीच प्रवृत्तीची ही घटना घडलेली आहे. मानसिकता तर कुठल्या लेवलची म्हणायची त्या माणसाची. 3.5 वर्षाची मुलगी, विचार करण्यासारखी गोष्ट आहे, म्हणजे डोक्याबाहेरची गोष्ट आहे. आपण आपलं राम राम आधीमध्ये म्हणतो की ड्रेस कोड हे झाला पाहिजे, मुलींनी छोटे कपडे नाही घातले पाहिजे, हे नाही घातले, पण मला वाटतं पहिल्यांदा आपण राम होण्याचा प्रयत्न केला पाहिजे की रामाच्या मर्यादा या सगळ्या गोष्टी आपण आत्मसात केल्या पाहिजे. कपडे वगैरे हे संस्कार वेगळ्या वेगळ्या गोष्टीला ठेवा, पण मानसिकता एक असते की बाबा आपल्याला छोट्या छोट्या तरी गोष्टी समजत असतात की किंवा हे काय करतोय आपण किंवा काय नाही करत. इतक्या खालची नीच प्रवृत्ती गेली आणि त्याच्यावर फक्त फाशी शिक्षा हे मात्र चुकीचं आहे. आणि फाश्या किती वेळा देणार? आतापर्यंत किती अशा घटना घडल्या आणि त्याच्यावर किती फाशी दिली आपण? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कायदा फार कडक झाला पाहिजे. दुबई, अरेबियासारख्या देशामध्ये असल्या घटना घडतच नाहीत, त्याच्यासारखा कायदा झाला पाहिजे एकदा. ह्याच्यावर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. धन्यवाद.